आता आम्ही चिखलदराला निघत आहो. वेळेवर प्लॅन झाला आहे 10 वाजता, सगळे जावई लोक वगैरे असल्यामुळं. आता ही गाडी बोलावली आहे. चिखलदरा कोणीच पाहिलेले नाही आहे, तर सगळे दोन जावाई, दोन मुली, माझी बहीण, बहिणीचे मिस्टर, कार्तिक, स्वप्नील, आम्ही आता निघत आहो चिखलदऱ्याकरता गाडीमध्ये. चला आता एंट्री फी काढली आहे 50 रुपये गाडी आतमध्ये जायसाठी चिखलदऱ्याला. 50 रुपये घेतली आतमध्ये गाडी टाकण्यासाठी.
गॉगल
खूप जात ना हो तिकडे एखादा बाबा. बघा हा चक्र चिखलदऱ्याचा. चला आता आम्ही एकच पॉइंट पाहिलेला आहे चिखलदऱ्याचं. हो, चला घोडा आलेला आहे इथे. शिवनेरी म्हणून लिहिलं आहे. <laughs> माझा उलटे खातात. चला आता सर्वांची घोड्यावर बसायची तयारी आहे. हा आशू आता घोडे, इथे घोडे आहेत, घोड्यावर बसत आहे. घोडा आशू घोड्यावर बसली आशू एकदम. चला सगळे आता घोड्यावर बसत आहे इथे चिखलदऱ्याला. घोडे पण आहेत बघा, खूप घोडे आहेत बघा. पण काही नाही होत बघ. बस ना. चला आता आम्ही चिखलदरा सिटीत पोहोचलो आहोत. आलो आहो आम्ही इथे प्रदर्शनीसारखं आहे इथे चिखलदऱ्याला. त्याला ओरडून राहिले रे पागल सारखं.
चला, आता आम्ही आलो आहोत चिखलदऱ्याला. ते पूर्ण असं पाळणे वगैरे आहे प्रदर्शनीसारखं. देवीचं मंदिर आहे, अंबादेवी संस्था अमरावती, देवी मंदिर संस्था पॉईंट चिखलदरा. काय देऊ नका म्हणलं. छान वानर आहे, कसे करून राहिले ते वानर. चला, आता आम्ही देवीच्या मंदिराच्या दर्शनासाठी जात आहोत सगळेच. चल सुरू समोर. मंदिर आहे देवीचं, देवी पॉइंट चिखलदरा लिहिलेलं आहे. गाड्या आहेत बघा, आशू आणि जितुराव बसलेले आहेत गाडीवर. तू नाही बसत का? चला, हाय, बाय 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 बाय.
होते ना, एकच जात असते काय?
इथं बघ, त्या याचे काटे मोठमोठे आहे. तू इकडे होऊन जा बरं.
राहू दे फालतू काटा गिटा उतरून.
अभंग आहे तुझ्या माग.
इकडे दाखव, इकडलं मग.
गावठी आहे ते.
चला, आता आम्ही जेवण करत आहोत. ज्वारीच्या भाकरी, बेसन. सगळ्यांना भूक लागली आहे. <laughs> भुका लागल्या त्यांना सगळ्यांना.
आता उरलेलं ते
इकडनं इकडं.
खिचडी भरपूर होती, ते डबे सुचलं ते आम्हाला भरणं.
ठेव ना बे कार्तिक तेवढं. हा.
कुत्रे आणि कुत्रे झोपले जेवण करून.
मम्मी, एक फोटो काढ चांगला निघून जाईल. जवळ का?
खूप मस्त वातावरण आहे इथलं चिखलदऱ्याचं. छान मस्त असा धबधबा आहे. आंघोळीसाठी कपडे वगैरे काढत आहे, आंघोळ्या करण्याकरिता चिखलदऱ्याला. सगळे नाराज झाले होते, पण हा धबधबा पाहून सगळे खुश झाले. सगळ्यांना आनंद झाला धबधबा पाहिल्यावर. सगळे आंघोळ करण्यासाठी उतरत आहे. थांबली गाडी कोणती?
तुम्हाला की पेराच असं रात्रीचा.
ए सुरू, हल्ला हालाच नाही गाडी. तू मागव इकडे मावशीकडे.
टायर पंक्चर झाला का? मला थांबणार कोण भाऊ?
राहू दे ना, बरोबर आहे.
अरे, जॅक लावलाय.
हो, लागला लागला.
जॅक लावला आहे. अंधार आहे खूप.
थांब रे कार्तिक, पहिले गाडी बंद करू दे.
काहीच नको करू, हँडब्रेक लावून ठेव.
अरे, एसटी वगैरे ते लाव बरं आबा.
इथून किती किलोमीटर आहे?
अरे ते लावूनच
30, 40,
गाडी चालवतो काय मी पहिले त्याचं हे घस टाकायचं आणि पुढं सरपासते ना.
30. किती किलोमीटर आहे?
35.
तास दाखवतो मी खाली.
हे सरळ करायला लागते, सरळ.